मागील काही भागांमध्ये आपण अर्थव्यवस्थेच्या संबंधित मूलभूत संकल्पनांचा धावता आढावा घेतला. संकल्पनात्मक अभ्यासाइतकेच अर्थव्यवस्था विषयात चालू घडामोडींना महत्त्व आहे. किंबहुना संकल्पनांच्या आधारे चालू घडामोडींचा अभ्यास करणे हाच या विषयाच्या अभ्यासाचा बेस आहे. या घटक विषयाचा अभ्यासक्रम आणि प्रश्नांचे विश्लेषण पाहिले असता लक्षात येते की पायाभूत संकल्पना पक्क्या असणाऱ्या व चालू घडामोडींचे भान असणाऱ्या उमेदवारांसाठी हा विषय स्कोरिंग ठरणार आहे. त्यामुळे राज्य, देश व आंतरराष्ट्रीय पातळीवर घडणाऱ्या ठळक व महत्त्वाच्या अर्थविषयक घडामोडी, दूरगामी परिणाम करणारे आंतरराष्ट्रीय ठराव, करार, प्रकाशित होणारे नियतकालिक अहवाल, वेगवेगळे जागतिक व राष्ट्रीय पातळीवरील निर्देशांक अभ्यासणे अर्थव्यवस्था विषयाच्या परिपूर्ण तयारीसाठी आवश्यक ठरतात. या बाबतीत भर द्यायचे मुद्दे कोणते हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत करते. महत्त्वाचे जागतिक अहवाल व निर्देशांक. विविध आंतरराष्ट्रीय अहवालातील भारताचे शेजारील देशांचे स्थान आणि या अहवालामधील प्रथम व शेवटच्या स्थानावरील देश माहीत असायला हवेत. आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय व महाराष्ट्र या तिन्ही पातळ्यांवरील मानव विकास अहवाल अर्थात HDI माहीत असावेत. युनो, जागतिक बँक समूह व त्यांच्या सहयोगी संस्थांकडून प्रकाशित होणारे जागतिक भूक निर्देशांक, लिंगभाव असमानता निर्देशांक, ईज ऑफ डुईंग बिझनेस अहवाल, जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांक, जागतिक जोखीम निर्देशांक अशा निर्देशांकाबाबत अद्ययावत माहिती करून घ्यावी. यासाठी संबंधित संस्थांचे संकेतस्थळ किंवा कोणत्याही चालू घडामोडीवरील पुस्तकाचा वापर करता येईल. आर्थिक करार. भारताचे इतर देशांशी झालेले महत्त्वाचे आर्थिक करार, संबंधित देश आणि मुख्य तरतुदी अशा मुद्द्यांच्या आधारे टेबलमध्ये नोट्स काढून अभ्यासावेत. महाराष्ट्रातील काही प्रकल्प, योजना यांसाठी आंतरराष्ट्रीय संस्था किंवा दुसऱ्या देशांशी करार झालेला असल्यास त्यांचाही अभ्यास आवश्यक आहे. आकडेवारी. भारताच्या व राज्याच्या लोकसंख्येचा साक्षरता, नागरीकरण, लिंग गुणोत्तर, रोजगार, लोकसंख्येची घनता या मुद्द्यांच्या आधारे आढावा घ्यावा. जन्मदर, मृत्यूदर, बाललिंग गुणोत्तर, माता मृत्यूदर, अर्भक मृत्यूदर, बाल मृत्यूदर यांची माहिती असायला हवी. यामध्ये सन 2001 ते 2011च्या जनगणनेची तुलना, वरील मुद्द्यांबाबत सर्वाधिक व सर्वात कमी प्रमाण असलेली 3 राज्ये, तुलनेने सर्वात जास्त व सर्वात कमी वाढ झालेली राज्ये व सर्व बाबतीत महाराष्ट्राचे दोन्ही वर्षांमधील स्थान, तसेच महाराष्ट्राच्या बाबतीत सर्वाधिक व सर्वात कमी प्रमाण असलेले जिल्हे आणि सर्वाधिक व सर्वात कमी वाढीचे जिल्हे अशा टेबलमध्ये नोट्स काढणे फायदेशीर ठरते. परदेशी व्यापारातील सर्वात मोठे व कमी भागीदार, परकीय गुंतवणूक अर्थात सर्वात जास्त व कमी गुंतवणूक करणारे देश, तसेच कोणत्या राज्यात सर्वात जास्त किंवा कमी गुंतवणूक व यातील महाराष्ट्राचा क्रमांक, कोणत्या क्षेत्रात सर्वात किंवा जास्त कमी गुंतवणूक याबाबतची मागील वर्षांची तुलना समजून घेतली तर निश्चितच उपयोगी ठरते. आयात व निर्यातीच्या बाबतीत सर्वात कमी व जास्त या बाबी, देश, देशांचा समूह, वस्तू, सेवा, उत्पादने या मुद्द्यांबाबत पाहायला हव्यात. जागतिक व्यापारातील वाटा हा मुद्दाही उत्पादन सेवांबाबत महत्वाचा आहे. ही सर्व आकडेवारी भारताचा आर्थिक पाहणी अहवाल व महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल यातूनच पाहायची आहे. वेगवेगळ्या क्षेत्रांचा अर्थव्यवस्थेमधील वाटा या स्रोतांमधून अभ्यासायचा आहे. केंद्र व राज्य सरकारच्या प्रस्तावित नव्या योजना त्यांच्या उद्देश व विषयाप्रमाणे कन्सिडर करता येतील. उदाहरणार्थ, रोजगारासाठीच्या योजना एकत्रितपणे अभ्यासल्यास त्यांच्यातील साम्य फरकाचे मुद्दे लक्षात येतील. यामुळे बहुविधानी प्रश्नांची तयारी चांगल्या रीतीने होते. योजनांसाठी पुढील मुद्दे पाहावेत. सुरू झाल्याचे वर्ष, कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या कालावधीत सुरू असल्यास कायद्याचे नाव, ध्येय, हेतू, स्वरूप असल्यास लाभार्थ्यांचे निकष, खर्चाची विभागणी, अंमलबजावणी करणारी यंत्रणा, कुठल्या योजनेत विलीन झाली असेल तर त्या योजनेचे नाव, मूल्यमापन, राजकीय आयाम इत्यादी गोष्टी लक्षात घ्याव्यात. आयोग व समित्यांचे अहवाल. केंद्र, राज्य शासन, सर्वोच्च न्यायालय, रिझर्व्ह बँक ऑफ India, NITI Aayog यांच्याकडून नेमण्यात आलेले विविध आयोग व समित्यांचे अहवाल व शिफारशी संकल्पनात्मक प्रश्नांचा विषय होऊ शकतात. त्यामुळे संपूर्ण वर्षभरात ज्यांच्या शिफारशी सादर झाल्या असतील त्या समित्यांबाबतचा व अहवालांचा आढावा घेणे गरजेचे आहे. काही नव्या समित्या किंवा आयोग राज्यस्तर व राष्ट्रीय स्तरावर स्थापन झाल्या असतील तर त्यांचा विषय व कार्यकक्षा इत्यादी माहिती असायला हवी. राष्ट्रीय पातळीवर चर्चेत असलेल्या मुद्द्यांबाबत दुसऱ्या राज्याकडून स्थापन करण्यात आलेली समिती किंवा आयोग माहीत असणे फायद्याचे ठरेल. बाकीच्या वेळी राज्यस्तर याचा अर्थ महाराष्ट्रातील समिती किंवा आयोग एवढा पुरताच मर्यादित आहे. महाराष्ट्राचा विशेष संदर्भ. आयोग जेव्हा महाराष्ट्राचा विशेष संदर्भ म्हणतो तेव्हा या बाबतीतल्या महाराष्ट्र विषयक अद्ययावत गोष्टी उमेदवाराला माहीत असणे अपेक्षित आहे. याचबरोबर काही मूलभूत गोष्टींबाबत महाराष्ट्राची माहिती किंवा अभ्यास गरजेचे आहे. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये, पंचवार्षिक योजनांमधील महत्वाचे मुद्दे व पारंपरिक बाबी भारताच्या अर्थव्यवस्थेचा पारंपरिक अभ्यास करताना तुलनात्मक पद्धतीने पाहाव्यात. महाराष्ट्रातील कृषी विषयक बाबी, ग्रामीण, नागरी, पायाभूत सुविधा इत्यादी बाबी सुद्धा चालू घडामोडींच्या अनुषंगाने अभ्यासणे आवश्यक आहे. स्वच्छ सर्वेक्षणातील महाराष्ट्राचा परफॉर्मन्स माहीत असायला हवा.
राष्ट्रीय स्तरावरील उत्पादने, सेवा, परकीय गुंतवणूक, आयात, निर्यात इत्यादी बाबतीतील महाराष्ट्राचा क्रमांक दरवर्षीच्या आर्थिक पाहणी अहवालातून माहीत करून घ्यावा. त्याचबरोबर राज्याच्या बरोबर मागील व पुढील तसेच क्रमवारीमध्ये पहिल्या स्थानावरील राज्ये इत्यादी बाबी तुलनात्मक तक्त्यामध्ये नोंदवून पक्क्या कराव्यात. मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्कीच आम्हाला कळवा आणि अशाच नवनवीन आणि स्पर्धाभिमुख माहिती करता Spectrum Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.